नमस्कार मित्रांनो, झाली का सगळी तयारी? हो, झाली आहे सगळी तयारी. बरं, सगळ्यांना अक्षदा पोहोचल्या का? पोहोचल्या. लग्नाला सुरुवात करायची का? करायची. वा वा वा, छान. लग्न एकदम चांगलं झालं बरं. मी असं का बोलतोय तुम्हाला लक्षात आलं असेल. मित्रांनो, थोडा विचार करा. माणूस स्वतःच्या पैशाने आईस्क्रीम खाताना झाकणही चाटतो. वीस रुपयाची पाण्याची बॉटल घेतल्यानंतर त्या पाण्याचा एक थेंबही सोडत नाही. मग बापाच्या मुलीच्या लग्नात एवढा थाट का भरता? आता प्रश्न पडला असेल ना तुम्हाला? अहो, ज्या बापाने त्या विवाह सोहळ्यात एवढे मोठे चांगले पदार्थ केले, मग फेकून देऊन निघून का जाता? या कारणासाठी आपणास मोफत जेवण मिळाले म्हणून एवढे मौल्यवान अन्न आजूबाजूला फेकून देता. विचार करा, लाज वाटली पाहिजे आपल्याला या अशा वागण्याची. मग एक मध्यमवर्गीय बापाची चूक एवढीच की त्याने आपल्या आनंदात तुम्हाला सामावून घेतलं आहे. त्याने तुम्हाला लग्नपत्रिका देऊन वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी बोलवलं आहे. एक बाप या दिवसासाठी कित्येक वर्ष कमवतोय याचा आपण विचार केला पाहिजे. आपण सर्वांनी याचा विचार करावा आणि प्रतिज्ञा घ्यावी की आयुष्यात कोणाच्याही लग्नात गेला असता मौल्यवान अन्न ताटात उष्टे सोडणार नाही, हीच शपथ घेऊन आपण प्रत्येक विवाहास शुभ आशीर्वाद देण्यासाठी वधूवरांना आपण नक्कीच पोहोचलं पाहिजे. पण ताटात अन्न अजिबात शिल्लक राहता कामा नये. मी हा असं का सांगितलं असेल? कारण आपल्या भारतामध्ये अशी कितीतरी माणसं आहेत की जे अन्नासाठी भटकताना आपल्याला पाहायला मिळतात, रोज मजुरी करताना पाहायला मिळतात. कोणीतरी मला ताटात अन्न देईल का याची वाट पाहतात. अशी अनेक माणसं आपल्याला प्रत्येक गल्लीबोळात किंवा स्टेशन, रेल्वे स्टेशन किंवा जिथे बाजार आहे, मंडी आहे, मंदिर आहे किंवा मस्जिद आहे, अशा ठिकाणी लोकं पाहायला मिळतात. मग आपण नक्कीच विचार केला पाहिजे आणि अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, त्याचा वापर आपल्या पोटाला लागते तेवढा त्याचा उपयोग केला पाहिजे. एवढंच या व्हिडिओमध्ये मला सांगायचं होतं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.